काही काही भन्नाट आयडिया माझ्या डोक्यामध्ये येत राहतात. मला माझ्या मैत्रिणी, माझे नातेवाईक असं म्हणतात की तू भलतेच ॲडव्हेंचर्स करत असते. तर तसं एक ॲडव्हेंचर मी 2 वर्षापूर्वी केलं. ते ॲडव्हेंचर असं होतं की माझ्याकडे एक बस एक्स्ट्रा होती, जनरल इन्शुरन्सनी दिलेली बस होती आणि हिंदुस्थान पेट्रोलियमनी पण आम्हाला एक बस दिली. करोना काळात मुलांची संख्या कमी झाली होती की जी आमच्या हॉस्टेलमध्ये राहत होती. मी मुलांना म्हटलं की एक काम करा, याच्यातले जे हे आहेत सीट्स आहेत ते सीट्स काढून टाका आणि या बसचा वापर आपण व्यवसाय प्रशिक्षणासाठी म्हणून करूया. सामान त्याच्यात ठेवू आणि ही मुलं गावोगाव जाऊन हे व्यवसाय प्रशिक्षण देते. माझा भाचा इथल्या MIT कॉलेजचं जे डिझाईन डिपार्टमेंट आहे त्याचं डायरेक्टर आहे, त्याच्याशी या संदर्भात बोलले. तो म्हणाला की नाही, आता अशी गडबड नको करू, त्याचं मी सुंदर डिझाईन बनवून देतो. आतमध्ये त्यांनी या टेबलासारख्या अशा 8 ट्रॉलीज केल्या आहेत, त्याला ड्रॉवर्स आहेत आणि कार्पेंट्रीचं एक ट्रॉली आहे, त्याला खाली व्हील्स आहेत. त्या बसमध्ये सगळे सीट्स काढलेले आहेत, मागच्या बाजूने रॅम्प लावलेला आहे. रॅम्पवरनं ते ट्रॉली आपण खाली उतरवू शकतो आणि ती ट्रॉली उतरवल्यानंतर आज कार्पेंट्री शिकवायची असेल तर कार्पेंट्रीचे टूल्स येतील, फॅब्रिकेशन शिकवायचं असेल तर फॅब्रिकेशनची येतील. अशा प्रकारे त्याच्यामध्ये सगळी योजना केलेली आहे. ज्या गावात लाईट नसेल त्यासाठी एक होंडाचं जनरेटर दिलेलं आहे बरोबर, आणि मागची बाजू जी त्या बसची असते त्या बस तिथे त्या ठिकाणी एक मोठा LED screen उलटा टांगता येईल सिलिंगला असा स्क्रीन लावलेला आहे, जिथे काही पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दाखवायचं आहे, काही डॉक्युमेंटरी दाखवायचे, काही फोटो फिल्म दाखवायचे, अशा वेळी ती LED screen आपण खाली उभी करू शकतो आणि त्याच्यावर आपण हे सगळं दाखवू शकतो. मला असं वाटतं की संपूर्ण भारतातली व्यवसाय प्रशिक्षण देणारी मोबाईल व्हॅन ही आमच्या या संस्थेने केलेली आहे आणि त्यांना लोकांचा उदंड प्रतिसाद आहे. सगळ्यात जास्ती प्रतिसाद मुलींचा आहे, कारण त्यांना कार्पेंट्री कोणी करू देत नाही, त्यांना फॅब्रिकेशन कोणी करू देत नाही. तर अशा प्रकारे शिक्षण देणारी भारतातली ही पहिली गाडी आहे आणि त्याला नाव पण माझ्या भाच्यानी खूप सुंदर दिलेलं आहे, नचिकेत ठाकूर त्याचं नाव. त्यांनी त्याला नाव दिलं आहे स्किल्स ऑन व्हील्स. तर अशा प्रकारे ही स्किल्स ऑन व्हील्स नावाची मोबाईल व्हॅन जी आहे गावोगाव जाते आणि तिथल्या मुलांना ते व्यवसाय प्रशिक्षण देते.
हे असं सगळं काम दिवसेंदिवस वाढत आहे, चालू आहे. अनेक जणांचे प्रश्न असतात की तुम्ही काम करता, मग सरकारची काय मदत असते? आम्ही आतापर्यंत सरकारकडे अप्रोच केलेलंच नाही, कारण माहिती आहे की त्याच्यामध्ये अनंत अडचणी असतात. ATG किंवा 12A नावाचं जे काय सर्टिफिकेट आहे ते मिळवण्यासाठी मला काय काय कष्ट करावे लागले ते लक्षात घेता मी ठरवलं की आता याच्यापुढे आपण सरकारच्या कुठल्याही ऑफिसमध्ये संस्थेच्या कामासाठी जायचंच नाही. बघूयात काय होतं, समाजाने केली मदत ठीक, नाही केली तर ठीक, बघूयात काय होतं. पण याला उदंड प्रतिसाद मिळत गेला आणि आज 200 मुलं तिथे निवासी आहेत, म्हणजे 150 आता सध्या आज आहेत. 50 मुलांची अपेक्षा आहे की ती अजून पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये येतील, कारण रोज संख्या वाढते. जुनी मुलं अजून काही पुन्हा आलेली नाही आहेत, ती मुलं सुद्धा साधारणतः अजून 20-25 संख्या आहे, म्हणजे 175 मुलं तर आज आमच्याकडे आहेत. पण ही मुलं जेव्हा शिकायला येतात, खरंच सांगते, आता सध्या मी मोठ्या मुलांना ॲडमिशन द्यायची बंद केलंय, कारण त्यांना शिकवणं खूप त्रासदायक असतं. 5 ते 6 वयोगटातली माझ्याकडे गेल्या 15 दिवसात 50 मुलं आलेली आहेत आणि कोणालाही आईची आठवण येत नाही, आईकडे जायचं म्हणून कोणी रडत नाहीये, मला हा पदार्थ आवडत नाहीये, मी खाणार नाही, मी ताटात उष्ट टाकेन, असं एकही मुलगा म्हणत नाही. खूप आनंदाने ही मुलं तिथे राहतात. जे जे लोक आतापर्यंत तिथे येऊन गेलेले आहेत त्यांचा हाच अनुभव आहे. आजही मला विवेकानंद केंद्रामध्ये वसुधाताई सांगत होत्या की मला सगळ्यात तिथे काय आवडलं तर सगळी मुलं खूप हसरी आहेत आणि त्यांच्यामध्ये एक ओनरशिप आहे की हे आमचं आहे. तर असं हे काम आम्ही गेल्या 2010 सालापासून चालवतो आहे. मला सांगायला अजूनही एक खूप आनंद होतो की आमचं हे जे काम आहे व्यवसाय प्रशिक्षण केंद्राचं, VNIT ही जी नागपूरमधली संस्था आहे, विश्वेश्वरय्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, तिथे काही पदाधिकारी आले होते मागच्या वर्षी. त्यांनी काम बघितलं आणि स्वतःहून म्हणाले की आम्हाला तुमच्याबरोबर एखादं ॲफिलिएशन करायला आवडेल. NIT सारखी संस्था आमच्यासारख्या छोट्या संस्थेला म्हणते की कोलॅबरेशन करूयात का? मला नेमका त्याचा अर्थ समजत नव्हता की आपण हो म्हणायचं का नाही म्हणायचं. पण माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, आमच्या सगळ्यांसाठीच, की 27 जानेवारीला VNIT बरोबर आमच्या संस्थेचं कोलॅबरेशन झालं आणि आता आम्ही जी सर्टिफिकेट्स मुलांना देऊ शॉर्ट टर्म कोर्सेसची, ती सर्टिफिकेट्स VNIT तर्फे आम्हाला देण्यात येईल.
त्याच्यावर त्यांचा लोगो असेल, त्यांची एक सही असेल, आमचा लोगो असेल, आमच्या एका पदाधिकारीची सही असेल. आणि ही लेपासारख्या एका 350 घरांच्या खेड्यामध्ये काम करणाऱ्या संस्थेसाठी खूपच अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. तर हे झालं. IIT इंदोरवाले आले, ते म्हणाले आम्हालाही तुमच्याबरोबर काम करायची इच्छा आहे. आज ना उद्या काही दिवसात त्यांच्याबरोबरही काम सुरू होईल. तर हे असं काम दिवसेंदिवस वाढतंय आणि याच्या मागचा एकच भाव आहे की शहरातली मुलं जशी हुशार असतात, त्यांना अनेक संधी असतात, पण खेड्यातल्या मुलांमध्ये सुद्धा प्रतिभा असते आणि त्या प्रतिभेला जर योग्य दिशा मिळाली तर ते सुद्धा खूप काही करू शकतात. हा जो शंकर इथे बसलेला आहे, 12वीत असताना यांनी पोर्तुगालला एक इंटरनॅशनल कॉन्फरन्स होती सोलर सिस्टममध्ये, त्यांनी तिथे एक मेल पाठवली, त्याचं प्रेझेंटेशन पाठवलं. मला म्हणाला की मैंने तो ऐसे ही भेजा है, आएगा ऐसा नहीं है. आणि डिसेंबर महिन्यामध्ये त्यांची ईमेल आली की तुमचा पेपर आम्ही सिलेक्ट केलेला आहे. त्यावेळी 12वीतला हा मुलगा 18 वर्षाचा होता आणि त्या कॉन्फरन्समध्ये भाग घेणाऱ्यातला यंगेस्ट पार्टिसिपंट होता. तिथे जाऊन त्यांनी त्याचा पेपर प्रेझेंट केला. तर प्रतिभा असते, फक्त त्याला दिशा दाखवायला लागते. अनेक जण विचारतात की मग हे सगळं तुमचं अर्थकारण कसं चालतं? मला भगवद्गीता वाचायचा खूप छंद होता, पाठ करायची सुद्धा आवड होती आणि त्याच्यामध्ये योगक्षेमम वहाम्यहम हे वाक्य वाचलं की मला तेव्हा हसू यायचं. माझा भाऊ LICत होता आणि मी त्याला म्हणायचे काय योगक्षेमम, काही पण बोलता तुम्ही, काही पण लिहिता, तुम्ही काय सगळ्यांचा करता का? मेल्यावर योगक्षेमम फक्त काय, त्याला काय अर्थ आहे? तो मला खूप समजावून सांगायचा. तर म्हटलं असं कसं देव प्रत्येकाच्या योगक्षेमाची काळजी घेईल? आणि लहान असतानाची गोष्ट. नंतर राम भरोसे नाव आपण नेहमी ऐकतो. राम भरोसे हे मी आतापर्यंत टी स्टॉलचंच नाव वाचलं होतं किंवा भेळीच्या गाडीचं वाचलं होतं. तर राम भरोसे आणि योगक्षेमम वहाम्यहम या दोन वाक्यां म्हणजे काय म्हणू आपण, तिथे मी हसायचे, हे दोन शब्द कानावर पडले. पण आता गेल्या 12-14 वर्षामध्ये योगक्षेमम वहाम्यहम काय असतं आणि राम भरोसे काय असतं याचा अनुभव घेतो. योगक्षेमम वहाम्यहम LICने आपलं ब्रीद वाक्य सिद्ध करून दिलं. कुठलंही कुठलाही परिचय नाही, कोणाशी ओळख नाही, त्यांचा चेअरमन कोण आहे, काळा आहे, गोरा आहे माहिती नाही. फक्त एक प्रपोजल पाठवलं होतं. आमच्या संस्थेला काही ब्रँड नेम नव्हतं 2015 साली, आजही नाही, कोणी सगळेच ओळखतात अशातला भाग नाही. पण म्हटलं बघूयात काय होतं, पाठवून बघूयात. आणि 2000 साली जेव्हा शाळा सुरू झाल्यानंतर आम्ही ते प्रपोजल पाठवलं आणि ते प्रपोजल आश्चर्य असं की अप्रूव्ह झालं आणि आमच्या शाळेचा जे तळमजला आहे तो तळमजला आम्हाला LICने बांधून दिला. कदाचित माझ्या भावानी जो नोकरीत असतानाच त्या हार्ट अटॅकने त्याचं निधन झालं होतं, तो वरतून बघत असेल आणि म्हणत असेल, तू LICला नावं ठेवू नकोस, योगक्षेमम वहाम्यहम आम्ही आमचं हे सिद्ध करतो. दुसरं, राम भरोसे हा जो शब्द आहे त्यालाही मी हसायची, असं कसं राम भरोसे. करोनानंतर मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी अचानक मुलांची संख्या प्रचंड वाढली. मी ऍडमिशन देत गेले आणि तेव्हा 170 मुलं झाली, तेव्हा ऍडमिशन थांबवले. म्हटलं या मुलांचं एवढं खाण्यापिण्याची व्यवस्था आपण कशी करणार. 14 जूनला मी ऍडमिशन बंद केल्या आणि 18 जूनला मला गोंदवलेकर महाराज ट्रस्टमधनं फोन आला. आजही मी त्यांच्या सगळ्या ट्रस्टीजना भेटलेली नाहीये. नीराताई इथे आहेत का? नीरा देशमुख. तर 2 वर्षापूर्वी त्यांचा तो फोन आला की ताई थोडंसं धान्य पाठवू इच्छितोय, पाठवू का? म्हटलं चालेल, पाठवा. मला वाटलं 1-1.5 क्विंटल, आता 800 किलोमीटर दूर आहे लेपा कुठे गोंदवले, पाठवून किती पाठवणार आहे. पण आश्चर्य असं की 132 क्विंटल धान्य त्यांनी आमच्या या प्रकल्पासाठी पाठवलं मागच्या वर्षी. आणि जेव्हा ते मुलं तिथे गेले धान्य आणायला, त्यावेळी या मुलांचा अनुभव असा आहे की त्यांच्या स्टोर रूम मध्ये काही धान्याच्या कोठे हे नव्हतं, पोती बिती नव्हती. दिग्विजयनी विचारले की आपका भंडार तो खाली है, देंगे आप चिंता मत करो. आणि संध्याकाळी एक ट्रक आली, त्या ट्रकमधनं आमच्या ट्रकमध्ये त्यांनी ते डायरेक्ट सामान शिफ्ट केलं आणि अशा प्रकारे ते सामान आमच्यापर्यंत येऊन पोहोचलं. मागच्या वर्षी अजून मुलांची संख्या वाढली आणि मागच्या वर्षी 200 क्विंटल धान्य आमच्यापर्यंत येऊन पोहोचलं. 200 क्विंटल धान्यामध्ये आज मला सांगायला आनंद होतो की 550 मुलांचा रोजच्या मध्यान्ह भोजनाची सोय, शाळेतली पण आणि छात्रावासाची, आणि छात्रावासात राहणाऱ्या मुलांची रात्रीच्या जेवणाची, दुपारच्या सकाळच्या नाश्त्याची पण.
आणि हे गोंदवलेकर महाराजांकडनं येते, म्हणजेच राम भरोसे आहेत, ते रामभक्त होते आणि लोकांची श्रद्धा आहे की ते रामाचाच अवतार होते. तर या दोन शब्दांनी मला जे बल दिले, मला असं वाटतं की दुसरे कुठलेही शब्द आतापर्यंत तेवढं बल देऊ शकलेले नाहीये. आणि हे काम दिवसेंदिवस वाढतंय. नर्मदा परिक्रमेत असताना एका साधू बाबांनी विचारलं होतं, अनेक जणांनी माझा आतापर्यंत अनुभव कथन ऐकलं असेल, त्यांनी वारंवार ही गोष्ट ऐकली माझ्याकडनं. ते म्हणा, त्या साधू बाबांनी मला विचारले की तुम्ही नर्मदा परिक्रमा केली, काय साध्य केलं? उत्तर देता आलं नाही मला, काय आम्ही साध्य करायला काही आलंच नव्हतं, आनंद मिळाला. त्याच्यावर ते म्हणाले मी उत्तर देतो. काय आहे उत्तर? तर हे तुम्ही जे काय परिक्रमा करता आहात, ही परिक्रमा करण्याचं धाडस तुम्ही दाखवलं आणि चार भिंतीच्या चौकटीतनं तुमच्या घरातून बाहेर तुम्ही पडला. आधीचा तुमचा जो सीमित परिवार होता तो परिक्रमेच्या माध्यमातून असीम परिवार झालेला आहे. हे तुमच्या या परिक्रमेचं साध्य आहे. आणि मला ते खूप भावलं की हा, मला शब्दात मांडता आलं नाही, पण मनात भावना तीच होती. परिक्रमा झाल्यानंतर मला वाटलं की आता तो माझा असीम परिवार पुन्हा सीमित होईल का? माझ्या सुदैवाने तसं काही घडलं नाही. वेगवेगळ्या निमित्ताने आपल्यासारखे जे अनेक लोक इथे भेटतात, पुस्तकाच्या निमित्ताने असतील, अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने असतील, ही मंडळी जेव्हा भेटतात तेव्हा मला असं वाटतं की माझा असीम परिवार दिवसेंदिवस अजूनही वाढतोय. आज जो पुरस्कार मिळाला तो पुरस्कार खरंच मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की आज पुण्यासारख्या ठिकाणी या व्यासपीठावर मला हा पुरस्कार संस्थेच्या कामासाठी मिळू शकेल. आणि हे भाग्य माझं नाही, हे भाग्य त्या मुलांचं आहे जी मुलं तिथे काम करतात. आज हे काम का वाढू शकलं? कारण काम करणारे कार्यकर्ते तिथे आहेत, टीम वर्क करून काम करणारे कार्यकर्ते आहेत, म्हणून आज या पोझिशनपर्यंत, या पोझिशन म्हणजे कामाच्या लेवलपर्यंत जाऊन पोहोचलेलो. या मुलांचं जे काय अर्थकारण आहे ते एकेका मुलाच्या स्पॉन्सरशिपमधनं होतं. आणि अनेक मंडळी आज इथे मला अनेक चेहरे दिसत आहेत की जी मंडळी न सांगता नित्य नियमाने आम्हाला आर्थिक सहयोग करत असतात, त्यांच्याकडे कधी मागावं सुद्धा लागत नाही. तर न मागता समाज अशा प्रकारे पाठीशी उभा राहतो हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण हे मला अपेक्षित होतं. जेव्हा हे काम सुरू केलं तेव्हा दोन विषय डोक्यामध्ये पक्के होते की मुलांकडनं फीस घेणार नाही, कारण कुठल्याही गोष्टीचं व्यापारीकरण मला करायचं नाही, कुठल्याही प्रकारच्या अभ्यासाचा बोजा त्यांच्यावर टाकणार नाही. सहजतेने त्यांना ते शिक्षण घेता आलं पाहिजे, ते नाही. आमच्या शाळेचे जे सिलेबस आहे ते सिलेबस आम्ही ठरवतो. कोणी विचारलं तर सांगतो की सरकारी पाठ्यपुस्तकं आम्ही वापरतो, पण जेव्हा आम्ही पाठ्यपुस्तकं वापरतो म्हणतो तेव्हा त्याच्यातलं जे पाहिजे तेवढाच भाग आम्ही घेतो. इतिहास शिकवताना ज्या मुलांनी बडवानी किंवा खरगोन जिल्ह्याच्या बाहेर काय जग आहे ते पाहिलेलं नाही, त्या मुलाला अमेरिकन वॉर ऑफ इंडिपेंडन्स किंवा फ्रेंच रेव्होल्युशन, रोमन सिव्हिलायझेशन शिकवण्याचा अट्टहास आम्ही करत नाही. त्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच येतो, त्याला जेवढं झेपेल तेवढंच येतो. व्याकरणाचाही अट्टहास नसतो. ज्या मुलांना ते झेपतंय ती मुलं खूप पुढे जातात. ज्या मुलांना शैक्षणिक याच्यामध्ये ज्या मुलांना ते झेपत नाही ते व्यवसाय प्रशिक्षणात खूप पुढे जातात आणि खूप चांगलं काम करतात. हे सगळं सांगत असताना पुन्हा एक विंदा करंदीकरांची कविता आठवते. देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात आहे. अजून एक छोटासा अनुभव सांगते. पुण्याला रामकृष्ण मठ आहे. एकदा त्या रस्त्याने मी माझ्या मैत्रिणीबरोबर चालले होते आणि ती देव वगैरे मानणाऱ्यातली नव्हती. रामकृष्ण आम्ही रिक्षाने चाललो होतो आणि रिक्षामध्ये FM चॅनलवर शोले सिनेमाचे डायलॉग चालू होते. रामकृष्ण मठ दिसल्यानंतर मला एकदम वाटलं की 5 मिनिटं मी जरा दर्शन घेऊन येते. तू येतेस का? ती म्हणाली नाही, मी थांबते बाहेर, तू जाऊन दर्शन घेऊन ये. ती रिक्षा आम्ही सोडली, मी आत जाऊन दर्शन घेऊन परत आले. तिने जरा मला खोचट प्रश्न विचारला की तू ठाकूरांना काय मागितलंस? रामकृष्ण परमहंसांना त्यांचे भक्त ठाकूर म्हणतात. तर मलाही जरा खोडकर उत्तर द्यायची लहर आली. त्यावेळी माझं आडनाव ठाकूर होतं. मी तिला म्हटलं की ठाकूरांना काय मागायचं? म्हणजे मी ठाकूरांना एवढंच म्हटलं की ये हात मुझे दे दो ठाकूर. विषय संपला. थट्टेने म्हणाले होते. मला थट्टा करायची सवय आहे, पण ठाकूरांना थट्टा त्यांनी ते थट्टेत नाही घेतलं, त्यांनी ते अत्यंत गंभीरपणे घेतलं आणि त्या ठाकूरांचे हजारो हात आज माझ्या पाठीशी उभे. त्या साधूबाबांनी जे सांगितलं होतं की तुमचा सीमित परिवार असीम परिवार झालेला आहे, त्या असीम परिवारामध्ये मी आज आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. नर्मदे हर.